आज आमच्याकडे गावठी भेंड आणलेले आहेत, आंबाडे पण आणलेले आहे. थोडीशी आंबाडे घ्यावी लागेल आणि त्याचं तागड्याची फुलं शंभर टक्के आयुर्वेदिक तागड्याची फुलं आणि त्यामध्ये मिक्स भेंडाची भाजी विदाऊट तेलाची, अतिशय रुचकर भाजी. तर मी आता शेतामध्ये चाललो आहे, बघू तागड्याची फुलं कुठं मिळतात का फुलं. ती फुलं खुडून आज आपण भेंडाची भाजी खाणार आहोत मस्तपैकी. तर चला आज आपण शेतामध्ये जाऊ तागड्याची फुलं आणायला. हां, भेंडाच्या भाजीत मस्त गावठी भेंडाच्या भाजीत तागड्याची फुलं खाली जातात. मित्रांनो, ही आहे तागड्याची फुलं, या फुलांची भाजी केली जाते. तागड्याची पहिले लहान झाडं असायची, आता फारच मोठे झाडं व्हायला लागली. हे बघा ही फुलं, तागड्याची फुलं, त्या तागड्या फुलांची भाजी केली जाते. किती सुंदर फुलं लागली पहा, सुंदर फुलं तागड्याची फुलं. हे बघा, हे तागड्याची फुलं. हे
मोठे असून सगळा तागडा उचलून राहिलाय. ता मग आलो ना.
मित्रांनो, हे आहेत तागड्याची फुलं, याची भाजी केली जाते. एकदम शंभर टक्के आयुर्वेदिक भाजी, अतिशय सात्विक भाजी ही आहे. या ठिकाणी माझी आई आहे, भाजी खुडत आहे. आज संध्याकाळी आमच्याकडं तागड्याची भाजी असणार मस्तपैकी. तुम्हाला मी त्याची रेसिपीसुद्धा दाखवणार, तागड्याची कशा पद्धतीनं तागड्याच्या फुलांची भाजी केली जाते. फुलानंतर ह्या तागड्याला आंबट असं एक फळ येतं, आंबट आंबट फळ, त्याचीसुद्धा भाजीमध्ये ते फळ टाकलं जातं, फळाची साल थोडक्यात.
मित्रांनो, हे माझे आंब्याचे वाडे आहे. ह्या आंब्याच्या वाडीमध्ये हा तागडा केलेला आहे भाजीसाठी, खास आयुर्वेदिक भाजीसाठी. त्याला खत वगैरे काही दिलेलं नाही, नॅचरली तो उगवलेला आहे. हे माझे आंब्याचे वाडे, याच्यामध्ये हा उडीदसुद्धा केलेला आहे आंतरपीक म्हणून, खूपच छान उडीद आलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने फुलं खुडलेले आहेत. संध्याकाळी याची भाजी होणार आहे मस्तपैकी. मित्रांनो, हे मी झोपडी बनवलेली आहे गवताची, एकदम नॅचरली गवताची, उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये बनवलेली आहे. आता हे झोपडीला एक वर्ष झालं. इथे मी सुट्टीमध्ये येतो आणि कविता वगैरे लिहितो. काही कविता मी ज्या टाकलेल्या आहेत ते सर रेकॉर्डिंग केलेल्या आहेत. हे बघा किती सुंदर लाकडापासून आणि गवतापासून बनवलेले आहे. ह्या ठिकाणी याला माच म्हणतात, माच बांबूपासून बनवलेला आहे माच. हा बघा इथं अतिशय सुंदर माच. ही झोपडी माझी आणि समोर माझे आंब्याचे वाडे, इथं मिरच्या आहेत.
व्हायची तेल नाही टाकायचा असं.
मित्रांनो, हे आहे आंबाडे. आंबाडीची पानं ते आपल्याला तागड्याच्या भाजीमध्ये टाकायचे आहेत. अतिशय हे आंबाडीसुद्धा आयुर्वेदिक आहे. भेंडाची भाजी आपण बनवतो, त्या भेंडाच्या भाजीमध्ये हे आंबाडे टाकले जाते. अतिशय रुचकर भाजी. असं म्हणतात का जो बहात्तरचा दुष्काळ पडला त्याच्यामध्ये हे लोकांनी ही भाजी शिजवून खाल्ली. ह्या भाजीचे पातेलेचे पातेले भाजी शिजवायची आणि खायची, ते हे आंबाडे मित्रांनो. ते हे आपण आता आई आंबाडे खुडत आहे तागड्याच्या भाजीत टाकायला. आता आम्ही शेतातून घरी आलो आहोत भाजी घेऊन. याचा मुलं लॉकडाऊनच्या काळात अभ्यास करत आहेत, नवोदयचा अभ्यास चालू आहे.
पाना जरा वरपताना त्याची पानं आल्या थोडीशी.
त्याने घ्यायला.
ह्या ठिकाणी शेजारी सुद्धा भाजी दिलेली आहे, ते पण आता उद्या खातील भाजी शेजारी. हे आहे मोठे आमचे, तिने सुद्धा भाजीसाठी फुला घेतलेली आहेत, ती फुला नेत आहेत भाजीसाठी. आपण जे तागड्याचे फुलं आणलेले आहेत ते आता आपण खरं तर हे फुलं भेंडामध्ये बनवले जातात, गावठी भेंड. तर ह्या ठिकाणी आता आई गावठी भेंड कापत आहे. त्या गावठी भेंडामध्ये तागड्याची भाजी, आंबाड्याची भाजी अतिशय रुचकर लागते. तर थोड्या वेळाने ती आपण रेसिपी पाहणारच.
थोडासा पाण्याचा शिपका मारलेला आहे आणि आता मस्त चुलीवर भेंड, तागड्याची फुलं, थोडं पाणी टाकलेलं आहे. विदाऊट तेलाची भाजी आहे बरं का, विदाऊट तेल. आता हे शिजून झाल्यावर त्याच्यामध्ये मस्त हिरवी मिरची कुटून टाकली जाईल, लसणाची, मग खाऊन बघायची भाजी. आता हे आंबाडे टाकायचे आपल्याला त्या भाजीमध्ये, थोडासा मस्त आंबटपणा येतो भाजीला. आंबाडे टाकलेले आहे मस्तपैकी. आता
आता.
ह्या भाजीसाठी खास हिरवी मिरची आणि लसूण लागतो बरं का, तेव्हा फ्लेवर येतो चांगला भाजीला. आता मस्त हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे, तो आता आपण तागडीची फुलं आणि भेंड्याची भाजी टाकत आहोत. मित्रांनो, अशा प्रमाणे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तागड्याची भाजी, गावठी भेंड, नागलीची भाकर आणि सोबत खारटे मीठ. बघा किती सुंदर गरम गरम वाफा निघत आहेत. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे आणि एकदम गरम गरम भाजी खूप खायला आता मजा येईल. तर मित्रांनो, हे आहे शंभर टक्के आयुर्वेदिक भेंडाची भाजी, तागड्याची फुला. तागड्याची फुलं आपण तशी तरी करू शकतो, पण भेंडाच्या भाजीमध्ये अतिशय रुचकर लागतात तागड्याची फुलं.